सुव्यवस्था धोक्यात आणणं आणि जाती जातीमध्ये विद्वेष पसरवणं या लो ज्या समाजकंटकाने हे केलेलं आहे त्यांना बिलकुल त्यांची गय केली जाणार नाही. त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही. पोलीस हे कायद्याचं रक्षण करणारे, जनतेचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. ऊन, वारा, पाऊस कशाची तमा बाळगत नाहीत आणि त्यांच्यावर हे हरामखोर समाजकंटक जर हल्ला करत असतील तर हे दुर्दैवी आहे आणि सरकार बिलकुल त्यांच्यावर कठोर कारवाई करेल.
पोलिसांना सुद्धा यावेळेला जखमी करण्यात झालेला आहे, मोठ्या प्रमाणात हल्ला करण्यात आलेला आहे, पोलिसांवरती दगडफेक सुद्धा झालेली आहे.
हा म्हणून म्हणून तर हे नियोजित हल्ला आहे. हा नियोजन बद्ध हा हे प्रकरण झालेले घटना आणि म्हणून दुपारी काहीतरी आंदोलन झालं त्याचा निमित्त करून संध्याकाळी पूर्वनियोजित हमला करणं म्हणजे कानून व्यवस्था बिघडवणं आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं काम जे समाजकंटक करतायत ना त्यांची गय केली जाणार नाही.
शिंदेची एकंदरच विरोधकांकडून जो आरोप केला जातोय की औरंगजेबाच्या कबरीवरून जे आंदोलन सुरू झालं त्यामुळे सगळी परिस्थिती अशी बनते.
कोण लागतो aurangzeb त्या विरोधी पक्षाचा? कोण लागतो ज्यांनी आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचा अतोनात छळ केला, चाळीस दिवस ज्यांचे डोळे काढले, नख छा काढली, जीभ कापली, तो हातापायाचे तुकडे तुकडे केले, अशा छत्रपती संभाजी महाराजांवर अन्याय करणाऱ्या औरंगजेबाचा प्रेमाचा पुळका विरोधी पक्षाला येणं हाच मोठा म्हणजे खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे. हा aurangzeb देशद्रोही होता. या औरंगजेबाला खऱ्या अर्थाने समर्थन करणं त्याचं आणि त्याच्या समर्थनार्थ आंदोलन करणं, या आंदोलनकर्त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही.
काही नेत्यांच्या विधानांमुळे भावना भडकवल्या जातात अशा प्रकारचा सुद्धा आरोप करण्यात आलाय.
कायदा सुव्यवस्था राखणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि भावना भडकवणं, द्वेष जाती जातीमध्ये पसरवणं, धर्मामध्ये द्वेष पसरवण्याची वक्तव्य करणं हे त्याच्यावर पूर्णपणे सरकार, गृह विभाग लक्ष ठेवून आहे, त्याच्यावर कारवाई होईल. परंतु अशा प्रकारची पोलिसांवर हमला करणं, पोलिसांवर दगडफेक करणं, पोलिसांना जखमी करणं हे कुठलं हे न्याय आहे? आणि म्हणून अशा लोकांची बिलकुल गय होणार नाही, त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई होईल.
निश्चित. शिंदेजी, धन्यवाद तुम्ही सविस्तर बातचीत केली त्याबद्दल. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यासोबत होते आणि त्यांनी कठोरात कठोर कारवाई केली जाईल अशा प्रकारे सांगित सांगण्यात आलेलं आहे.